आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये साधारण बारा ते पंधरा लाख भाविक दरवर्षी येत असतात. याही वर्षी जुलै महिन्यामध्ये आषाढी वारी आहे. त्या अनुषंगाने आषाढी वारीची पूर्वतयारी म्हणून आरोग्य विभागाने सर्व भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने उपाययोजना केलेल्या आहेत. या उपाययोजनामध्ये मुख्यतः प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि उपचारात्मक उपाययोजना आपण दरवर्षी करत असतो. त्याच अनुषंगाने याही वर्षी त्या उपाययोजना आपण सुरू केलेल्या आहेत. प्रतिबंधात्मक उपाययोजनेमध्ये आपण ज्या ठिकाणी टँकर भरणार आहोत तिथल्या पाण्याचे नमुने आपण एक महिन्यापासून तपासण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच जे काही टँकर भरण्याची ठिकाणं आहेत ती निश्चित केलेली आहेत. ज्या ठिकाणी मुक्काम होणार आहे पालखीचा ती ठिकाणी सुद्धा आपली निश्चित असतात. कीटकजन्य आजार होऊ नये म्हणून ज्या ठिकाणी पालखीचा मुक्काम असतो त्या ठिकाणी एक दिवस पूर्वी गावातली स्वच्छता करणे, डबके पाण्याचे डबके असतील तर ते वाहते करणे, पावडर डस्टिंग करणे यासारखी कामं आपण करत असतो. त्याचबरोबर ज्या पालखी मार्गावरून पालखी जाणार आहे त्या सर्व गावामध्ये आपण कीटकजन्य आजाराचं सर्वेक्षण, कंटेनर सर्वे, अबेटिंग यासारखी कामं करून घेत असतो. याचबरोबर पालखी मार्गावर जे हॉटेल्स आहेत त्या सर्व हॉटेलांची लाईन लिस्ट आपल्याकडं आहे. त्या सर्व हॉटेलांना आपण नोटीस दिलेली आहे की सर्वांनी स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर सर्व आरोग्य सर्व कर्मचाऱ्यांची तपासणी ही आपल्या आरोग्य विभागामार्फत केली जाते आणि त्यांना एक जंताची गोळी प्रतिबंधात्मक म्हणून दिली जाते. त्याचबरोबर आपण उपचारात्मक उपाययोजना पण करत असतो. प्रत्येक दिन पालखी मार्गावर प्रत्येक पाच किलोमीटरला आपण एक आपला दवाखाना स्थापन केलेला असतो आणि त्या ठिकाणी चोवीस बाय सात आरोग्यसेवा मिळेल याची काळजी आपण घेतलेली असते. तसेच पालखी मार्गावर येणारे सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र ही सर्व औषधाने युक्त राहतील, पुरेशा प्रमाणात औषधी साठा राहील, हेही आपण पाहिलेलं असतं. त्याचबरोबर आपल्या सर्व ॲम्ब्युलन्स आहेत, एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स असतील, एकशे दोनच्या ॲम्ब्युलन्स असतील, त्या त्या पालखी मार्गावर तैनात ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पंढरपूर शहरामध्ये आपण आपले दवाखाने स्थापन केलेले आहेत. तसेच सहा I C U शहरामध्ये आणि उर्वरित I C U आपण ग्रामीण भागामध्ये पण माळशिरस आणि पंढरपूर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पालखीचा मुक्काम राहणार आहे त्या ठिकाणी पण आपण तात्पुरते पाच बेडचे I C U स्थापन केलेले आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर याही ठिकाणी आपण I C U आणि O P D, I P D याची व्यवस्था भाविकासाठी केलेली आहे. जे प्राथमिक आरोग्य केंद्र पालखी मार्गावर येतात अशा प्राथमिक आरोग्य केंद्रांना नव्यानं काही उपकरणे आणि फर्निचर यावर्षी आपण देत आहोत. याचबरोबर आषाढी वारीच्या गर्दीचा विचार करता काही ठिकाणी आपली ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही किंवा आपण आरोग्य सेवा देण्यासाठी पोहोचू शकत नाही, याकरता यावर्षी आपण एकशे एकवीस बाईक ॲम्ब्युलन्सची सुविधा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच साडेचार हजार औषधी किट आपण प्रत्येक दिंडी प्रमुखांना यावर्षी वाटप करणार आहोत. आणि आरोग्याच्या दृष्टीने ज्या ज्या उपाययोजना आपल्याला करणं शक्य आहे त्याही आपण करणार आहोत आणि पूर्णपणे ही वारी स्वच्छ आणि निरोगी राहील याची काळजी आपण सर्वजण घेणार आहोत. रामकृष्ण हरी.